नमस्कार, मी डॉक्टर अमृता कुलकर्णी. चेन्नईमध्ये आहे मी आणि अ, अर्थातच चेन्नई म्हणलं की नाश्ता, दुपारचं जेवण, रात्रीचं जेवण या सगळ्यासाठी इडली आणि डोसा हे आलंच. आणि अर्थातच मला अ, असं वाटलं की आपण नेहमी कुठेतरी बाहेर जातो ना, तेव्हा बाहेर गेल्यावर नेमकं काय खावं हा प्रश्न पडतो. कारण वेट लॉस डाएटवर असतोच किंवा काहीतरी अनहेल्दी खायला नको हे आपल्या डोक्यामध्ये असतंच. तर इडली आणि डोसा हा बेस्ट पर्याय आहे. सगळ्यात महत्त्वाचं काय माहिती आहे का, की आता इथे चेन्नईला आले म्हणून नाही, पण अदरवाईज इडली डोसा सगळीकडे अ, मिळतंच. चेन्नईला अ, आता साऊथ इंडियन ऑफकोर्स म्हणल्यावर अजूनच छान मिळतं, अ, त्यामध्ये काही वादच नाही. पण तरीसुद्धा तुम्ही कुठेही ट्रिपला गेलात किंवा बाहेर गेलात किंवा बाहेर खायची वेळ आली तर इडली डोसा हा बेस्ट पर्याय आहे. कारण काय माहिती आहे का, हे जे फर्मेंटेड फूड असतं हे पचायला हलकं जातं. यानंतर वेट लॉससाठी चांगलं मानलं जातं, कारण कॅलरीज पण कमी असतात. अर्थातच तुम्हाला फक्त विदाऊट घी, विदाऊट बटर असं जर तुम्ही सांगितलं तर इडली डोसा, त्याबरोबर जे सांबार येतं, डाळ आणि भाज्या भरपूर असतात, त्यामुळे वेट लॉससाठी एक चांगला पर्याय आहे. कार्बोहायड्रेट आणि प्रोटीनचं उत्तम उदाहरण आहे. तर हे तर आहेच, तुम्ही हे घेऊ शकता. यानंतर यामध्ये फर्मेंटेड फूडमध्ये म्हणजे इडली डोसा हे जे बॅटर तयार होतं बेसिकली फर्मेंट होऊन, तर यामध्ये प्रोबायोटिक्स आपल्या बॉडीमध्ये भरपूर जातात. प्रोबायोटिक्स म्हणजे अर्थातच चांगले बॅक्टेरियाज की जे आपल्याला अ, पोटाच्या म्हणजे डायजेशनसाठी त्या मदत करतातच, पोटाच्या हेल्थसाठी अतिशय चांगलं, गट हेल्थसाठी हे बेटर प्रोबायोटिक्स मानले जातात. आणि अ, अर्थात तुमची इम्युनिटीही त्यांनी वाढायला मदत होते. कुठेही तुम्ही इडली डोसा खाल्लं तर ते कधीही बाधत नाही किंवा त्याचा तुम्हाला कुठल्याही प्रकारचा त्रास होत नाही. अनहेल्दी अजिबात नाही आहे, हेल्दी ऑप्शनच आहे. त्यामुळे बाहेर कुठेही गेलात तरी इडली डोसा तर नक्कीच घ्या, पण अदरवाईज हे फर्मेंटेड प्रॉडक्ट्स जे असतात, हे फर्मेंटेड फूड, तर हे खायला आणि अ, पचायला अतिशय हलके आणि अतिशय सोपं. त्यातल्या त्यात इडली म्हणाला तर अजूनच हलकी, कारण ती वाफेवर तयार केली जाते आणि हे फर्मेंटेड असल्यामुळे अर्थात अ, पचायला अतिशय सोपं जातं. तर चेन्नईला अ, आलात किंवा बाहेर कुठेही गेलात अर्थातच तरीसुद्धा तुम्ही इडली डोसा हे नक्की तुमच्या वेट लॉस फूडचा एक भाग नक्की बनवू शकता. आजचा व्हिडिओ कसा वाटला मला सांगा. आणि अर्थात चेन्नईमध्ये इडली डोसा हे इतकं सुंदर मिळतं की अ, तुम्ही नाश्ता, दुपारचं जेवण, रात्रीचं जेवण सगळ्यासाठी खाऊ शकता. धन्यवाद.